नमस्कार, News18 लोकलच्या हवामान या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून राज्यामध्ये विविध भागात अवकाळी पावसानं थैमान घातलाय. अनेक ठिकाणी या पावसाचा फटका नागरिकांना बसलाय, कारण पावसाबरोबरच अनेक ठिकाणी वादळी वारा देखील झालाय. यामुळे शेती पिकाचं नुकसान झालंय. दरम्यान येत्या 24 तासात राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाचा इशारा देखील देण्यात आला. मुंबई, ठाणे, पालघरसह अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला. तर ब्रह्मपुरी येथे 42 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे, तर परभणी येथे 20 अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. उद्या 16 मे रोजी तापमान नेमकं कसं असेल याविषयीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अवकाळी पावसानंतर मुंबईतील काही भागात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे आणि सोबतच दुपारनंतर मुंबईत काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मुंबईमध्ये उद्या तापमान हे 38 अंश सेल्सिअस कमाल तर 28 अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात अवकाळीची दमदार बॅटिंग सुरू आहे. पुणे शहरासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. उद्या शहरातील अनेक भागात संध्याकाळी मुसळधार पाऊस होईल असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला. तर यावेळी तापमान हे 38 अंश सेल्सिअस कमाल तर 21 अंश सेल्सिअस किमान एवढं राहील. कोल्हापूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आणि यामुळे इचलकरंजी, गडहिंग्लज, शिरोळ, चंद्रगड, भुदरगडसह कागलमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. सकाळी ऊन तर संध्याकाळी ढगाळ वातावरण कोल्हापूरमध्ये असेल. तसेच तापमान हे 35 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान एवढं असेल. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ आकाशामुळे उन्हाचा चटका कमी होत कमाल तापमानामध्ये चढ उतार होतोय. तर मराठवाड्यातील संभाजीनगर या ठिकाणी उद्या 37 अंश सेल्सिअस कमाल तर 28 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, धुळे, नंदुरबार, अकोला या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या नागपूरमध्ये 36 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा देण्यात आला आणि या ठिकाणच्या नाशिक, अहिल्यादेवी नगर या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर नाशिकमध्ये उद्या तापमान हे 34 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
एकंदरीतच राज्यातील विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे शेतीचं नुकसान होतंय, तसंच वाहतुकीवर देखील काही भागात परिणाम होतोय. या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात येत आहे. धन्यवाद.